नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत रत्नागिरीमधील एका बीच जवळची प्रॉपर्टी बघायला. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये एखादी बीच शेजारची प्रॉपर्टी आपण आपल्याकडे घेऊन येत असतो आणि या वर्षी देखील आपल्यासाठी आपण घेऊन आलो आहोत काळबादेवी या गावामधली याची बीच जवळची प्रॉपर्टी. मित्रांनो, जबरदस्त व्हाईट सँड बीच आहे आणि या बीच पासून साधारणपणे दोनशे ते अडीचशे मीटरच्या अंतरावर आपली प्रॉपर्टी आहे आणि अखंड प्रॉपर्टी सी आर झेड कक्षेच्या बाहेर असल्यामुळे हा प्लॉट तुम्ही एन ए करू शकता आणि पक्क बांधकाम देखील नक्कीच करू शकता. आता पहिल्यांदा या जागेची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी ड्रोनच्या माध्यमातून प्रॉपर्टी कशी आहे ही पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
मित्रांनो, कोकणामधली सुंदर अशी आजची ही संध्याकाळ आणि मित्रांनो सनसेट होत आहे आणि याच ठिकाणी काळबादेवी गावामध्ये आपण एक प्लॉट घेऊन आलो आहोत जो आहे बीचपासून अगदी जवळ. मित्रांनो, आपल्या प्लॉटच्या समोरच छानपैकी काही रिसॉर्ट देखील आहेत, ते आपण खाली बघू शकताय. आणि बीचपासून साधारणपणे अडीचशे मीटरच्या अंतरावर आपला प्लॉट आहे जो आहे डांबरी रस्ता कनेक्टेड. सहा पॉईंट सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे आणि पूर्णपणे वर्ग एक प्रकारची सिंगल फॅमिली होल्डिंगमधली याची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी आपलं बीच जवळचं तुमचं हक्काचं घर बांधायचं असेल, पक्का घर बांधायचं असेल तर देखील आपण या ठिकाणी नक्कीच बांधू शकता, कारण पूर्ण प्लॉट हा अखंड प्लॉट सी आर झेड कक्षेच्या बाहेर आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी तुम्हाला आर सी सी बांधकाम करून बंगला बांधायचा आहे तरी ते देखील आपणाला हे सहज साध्य करता येणार आहे. प्रॉपर वाडी वस्तीमध्ये डांबरी रस्ता टच असलेला आजचा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या या प्लॉटमध्ये पाण्यासाठी जागा मालकांनी विहिरीची सोय केलेली आहे, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकाल की खूप चांगला फ्रंटेज या प्लॉटला उपलब्ध आहे. साधारणपणे पंच्याहत्तर ते ऐंशी फुटाचा फ्रंटेज या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळत आहे. आणि ह्या ठिकाणी आता बघू शकाल की प्लॉटवरून ग्राउंडवरून देखील उभं राहून आपल्याला समुद्र दिसतोच आहे. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे अखंड प्लॉट हा सी आर झेड कक्षेच्या बाहेर असल्या कारणाने या जागेचा तुम्ही कमर्शियल वापर नक्कीच करू शकता. तुम्हाला आपल्या फॅमिलीसाठी बीचच्या जवळ एखादी जागा घेऊन घर बांधायचं आहे, बंगला बांधायचा आहे, तर त्यासाठी हा प्लॉट अतिशय उत्तम आहे. किंवा तुम्हाला एखादी कमर्शियल ॲक्टिव्हिटी करायची आहे, अर्थात हॉटेल स्वरूपामध्ये, किंवा त्याहून पुढे जाऊन सांगतो मी तुम्हाला की या ठिकाणी तुम्हाला सी व्ह्यू अपार्टमेंटचा प्रोजेक्ट करायचा आहे, तर हे देखील या ठिकाणी तुम्हाला नक्कीच साध्य करता येणार आहे. बीचच्या अगदी जवळ आहे, हार्डली दोनशे मीटरच्या अंतरावर आहे. चालत नुसता तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे आणि बीचवर तुम्ही पोहोचणार आहात. किंमत अगदी रिझनेबल आहे. आपल्या बजेटमध्ये हा सहा पॉईंट सत्तर गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या वाट बघू नका आणि कोकणामधला काळबादेवी गावामधला बीचजवळचा प्लॉट बुक करा आपल्या फॅमिलीसाठी.
तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची प्रॉपर्टी? सहा पॉईंट सत्तर गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, बीचच्या अगदी जवळ आहे, साधारणपणे अडीचशे मीटरच्या अंतरावर. आणि अर्थात प्रॉपर्टी सी आर झेड कक्षेच्या बाहेर असल्या कारणाने ह्या ठिकाणी आपण प्लॉट एल ए करून आर सी सी बांधकाम देखील नक्कीच करू शकता. मित्रांनो, आपण हा जो बीच पाहतात, सरळ बीच, जो काळबादेवी बीच आहे, हा सरळ कनेक्ट होतो आरेवारे बीचला. अर्थात प्रॉपर्टी कुठल्या गावात आहे तर काळबादेवी गावामध्ये. आणि ज्या लोकांना काळबादेवी गाव कुठे आहे हे माहीत नाहीये त्यांच्यासाठी सांगतोय. आपल्या सर्वांना आरेवारे तरी नक्कीच माहिती असेल. गणपती रोडला लागून जो सुंदर असा बीच आहे आरेवारे बीच, त्या बीचच्या अलीकडची काही गावं आहेत आणि त्यामध्येच काळबादेवी हे गाव. आणि मित्रांनो, हाच बीच डायरेक्ट वारे बीचला कनेक्ट होतो. तुम्हाला त्यामुळे गणपतीपुळ्याच्या जवळ, आरेवारेच्या जवळ एखादी बीच टच प्रॉपर्टी पाहिजे असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. आणि अगदी स्पष्ट बोलायचं तर आरेवारे बीचपेक्षा देखील अतिशय जबरदस्त प्रकारचा व्हाईट सँड बीच काळबादेवी या गावामधला आहे. त्यामुळे अतिशय सुंदर प्रकारचा सिरीन बीच किंवा एक वर्जिन स्वरूपाचा बीच तुम्हाला ते मिळतो आहे अगदी रिझनेबल किमतीमध्ये. पण एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ती आहे शेत जमीन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, कोकणामध्ये समुद्र किनाऱ्यालगत एखादं प्लॉट घेऊन घर बांधण्याची आपली इच्छा असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, प्लॉट सुंदर आहे, जबरदस्त आहे आणि या सहा पॉईंट सत्तर गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते हे बावन्न लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. त्यामुळे या लवकरात लवकर या आणि कोकणामध्ये समुद्राजवळचा प्लॉट परचेस करून आपल्या कुटुंबियांना एक हक्काचं सुंदर घर गिफ्ट करा. प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे, ज्यावर कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती ही ऑलमोस्ट दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.